आदिवासींची विशेष पदभरती झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच.
आदिवासींची विशेष पदभरती न करणारा फडणवीस सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आदिवासींची विशेष पदभरती न करणारा फडणवीस सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे या सरकारचं करार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे भरतीचं खाजगीकरण करणारं फडणवीस सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे नोकऱ्यांचं खाजगीकरण करणारं फडणवीस सरकार करा. अरे आदिवासींची विशेष पदभरती न करणारा अजित पवार मुर्दाबाद. आदिवासींची विशेष पदभरती न करणारा शिंदे सरकार मुर्दाबाद. अरे या सरकारचं करायचं काय? रोजगार आमच्या हक्काचा, रोजगार आमच्या हक्काचा. विद्यार्थी एकजुटीचा, विद्यार्थी एकजुटीचा. स्वातंत्र्य लोकशाही समाजवाद जिंदाबाद. इन्कलाब जिंदाबाद. झालीच पाहिजे. करणारा भाजप सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आदिवासींची विशेष पदभरती न करणारा भाजप सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
सर्वोच्च न्यायालयाने निर्णय घेऊन देखील आदिवासींची विशेष पदभरती न करणारा भाजप सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
सर्वोच्च न्यायालय.
अशी पुढे घे तिकडे.
दोन हजार सतरा साली जो काही निकाल दिला त्या निकालाची अंमलबजावणी करावी आणि बारा हजार पाचशे वीस जागा ह्या maharashtra शासनाने भराव्यात. त्याच्यासोबत ज्या वेळेस जागांची वर्गवारी केली, जागांची विभागणी केली, त्यावेळेस एक एक लाख पंचावन्न हजार आठशे सत्तावन्न जागा ह्या ज्या काही आहेत तर त्या भरण्यात आल्यात. त्याच्यापैकी सुद्धा पंचावन्न हजार आठशे सत्तावन्न जागा आज देखील रिक्तात. त्याच्यासोबत बाबा जे काही जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र हे सुद्धा खोटी सादर करून, डुप्लिकेट सादर करून असे बारा हजार पाचशे वीस लोक आज देखील या राज्य शासनामध्ये नोकरी करतात.
त्यांचा निकाल हा दोन हजार सतराला दिला. त्याच वेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री असे म्हटले का आम्ही त्याच्या वेळापत्रक बनवू आणि त्या वेळापत्रक बनवून आम्ही बारा हजार पाचशे वीस जागा भरू. पण ते वेळापत्रक सुद्धा तसे शासन निर्णय निघतात आणि बाकीच्या गोष्टी निघतात, असं सुद्धा ते सुद्धा गेलं, टोपलीत गेलं, कचऱ्यात गेलं, पुढे जायचं तिकडे गेलं, पण त्याची अंमलबजावणी झाली नाही. नंतर कोरोनाचा काळ आला. कोरोनाच्या काळाच्या नंतर बाकीच्या ज्या काही भरती आहेत त्या भरत्या झाल्या, पण ज्याचा कोर्टाने निकाल दिला आहे आणि कोर्टाने असं सांगितलंय काय जागा भरल्या पाहिजेत, असं या maharashtra शासनाने केलेलं नाही. त्याच्यात सुद्धा का बाबा जे काही जागा आहेत काही जागा भरल्या जाव्यात, ही पहिली मागणी. दुसरी मागणी का ज्या काही पंचावन्न हजार आठशे सत्तावन्न जागा ज्या काही रिक्त आहेत त्या भरल्या जाव्यात. तिसरी मागणी का बा जे काही जात वैधता जात वैधता प्रमाणपत्र आणि जातीचे दाखले जे काही आहेत, जो वेळेस एखादा माणूस नोकरीवरती घेतला तो त्याचा तपासून जे काय ते घेतला जाव्या. आणि सर्वात शेवटची मागणी, या तालुक्यामध्ये दोन हजार चौदाच्या नंतर हा तालुका पर्यटन म्हणून घोषित केला. या राज्यामधला पहिला पर्यटन तालुका. कोणत्या पर्यटन क्षेत्राच्या ठिकाणी वरती जा तुम्ही, कोणती भौतिक सुविधा त्या त्या ठिकाणी आहे असती तर कोणत्याही पण माणसाने सांगावं, नाणेघाट घ्या, आंबोली घ्या, माळशेज घ्या किंवा दुसरी कोणती पण गोष्ट घ्या, तर बाबा जिकडे पर्यटन आहे तर अशा पर्यटनाच्या ठिकाणी ज्या काही भौतिक सुविधा आहेत तर त्या भौतिक सुविधा उपलब्ध कराव्यात. त्याच्या सोबत बाबा जे काही रस्ते आहेत, इथून वरती आपण निघालो, कोणत्याही गावाला जा, कोणत्याही गावाला जा, रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ते, गाडी चालवणाऱ्या माणसाला कळत नाही. कोणत्याही इथून निघालो आपण का नाणेघाट पर्यंत जा, रस्ता खराब. इथून निघालो का आंबोलीला जा, रस्ता खराब. इथून निघालो का हातवीजला जा, रस्ता खराब. इथून निघालो का सांगोल्याला जा, रस्ता खराब. कोपरे मांडवायचं तर बोलायचंच नाही, तिकडे तर बहुतांशी लोक जाती नाही, बरोबर आहे का नाही? पण हे सगळे रस्ते जे काय आहेत ते सगळे रस्ते खराब. ही रस्त्यांची तात्काळ दुरुस्ती करावी ही सुद्धा मागणी या आंदोलनाची आहे. त्याच्यासोबत इथं तहसीलला जा, पिण्याची पाण्याची स्वच्छ पिण्याची पाण्याची व्यवस्था नाही. पंचायत समितीला जा, स्वच्छ पिण्याची पाण्याची व्यवस्था नाही. स्टँडला जा, स्वच्छ पिण्याची पाण्याची व्यवस्था नाही. अरे मग करतात काय ज्यांनी करायला पाहिजे ते, असा प्रश्न या आंदोलनाचा आज. ज्यांना आपण म्हणतो का बाबा ज्यांनी हे विकासाचं राजकारण घेऊनच जन्माला आलेत असे काय काय आहेत. अरे मग हा विकास पिण्याची पाण्याची व्यवस्था नाही तहसीलच्या ठिकाणी, पिण्याची पाण्याची व्यवस्था नाही पंचायत समितीच्या ठिकाणी, पिण्याची पाण्याची व्यवस्था नाही स्टँडच्या ठिकाणी. अक्षरशः लाखो लोक रोज ग्रामीण भागामधून आणि पूर्व पट्ट्यामधून या सर्व शासकीय कार्यालयांपाशी येतात. अरे पण त्या शासकीय कार्यालयांमध्ये पिण्याची पाण्याची व्यवस्था नसेल तर ही व्यवस्था करणार कोण, असा प्रश्न या मोर्चाच्या निमित्तानं आज स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया विचारते. हे विद्यार्थी आज विचारतात का ही पिण्याची पाण्याची व्यवस्था करणार आहे कोण? कॉलेजच्या कॅम्पसमध्ये तर ते भांडतातच, ते भांडतील त्या कॉलेजच्या कॅम्पसला सांगतील का इथं पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करा. पण ज्या वेळेस आपण शासकीय कार्यालयांमध्ये येतो त्यावेळेस कोण ही पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करणार असा प्रश्न आहे खरं तर. एवढंच फक्त मी प्रास्ताविकामध्ये बोलतो आणि बाकी सर्व सूत्र साथी सुरेश बांबळे यांच्या हाती देतो. इन्कलाब जिंदाबाद, अभ्यास संघर्ष जिंदाबाद.
आज आज आपण इथे जन आंदोलन आक्रोश मोर्चासाठी जमलेलो आहोत. आपण आपल्याला माहिती आहे की आपल्या साडेबारा हजार रिक्त पदे भरावी हा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने कोरोनाच्या आधीच दिला होता, परंतु अजूनपर्यंत देखील ही साडेबारा हजार पदे भरलेली नाहीत. ते सोडून साडे पंचावन्न हजार पदे ही आपल्या आदिवासी विभागामध्ये रिक्त आहेत, परंतु ती पदे देखील भरलेली नाहीत. अशी सगळी पदे धरून पंच पंच्याहत्तर हजार प्लस पदे पंच्याहत्तर हजार प्लस पदे आपल्या आदिवासी विभागामध्ये रिक्त आहेत. असं का एवढी पदे रिक्त असताना देखील आपल्या आदिवासी विद्यार्थी बांधव अनेक म्हणजे सात आठ तास एक लायब्ररीमध्ये अभ्यास करतात, तरी देखील त्यांना नोकऱ्या नाही आहेत. आणि मुलींची परिस्थिती तर आपल्याला चांगलीच माहिती आहे, म्हणजे इतका वेळ वर्षानुवर्ष अभ्यास करून सात आठ वर्ष त्याच्यामध्ये घालवायचे आणि नंतर हाती काही न लाग लागल्यामुळे घरी जायचं आणि मग घरचे आपले लग्न करून देतात. ही परिस्थिती आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. आणि ह्याच ह्याच मागण्यांना घेऊन आज आपण इथे तहसीलदार कार्यालयासमोर हा मोर्चा काढलेला आहे आणि याचे आयोजन केलेलं आहे. यामध्ये अनेक प्रश्न आहेत आपल्या आदिवासी भागामधले, त्यामध्ये रस्ते असतील किंवा ज्या मूलभूत सुविधा असतील त्या त्या देखील आपल्या आदिवासी भागांमध्ये पुरवल्या जात नाहीयेत. जशा पुरवल्या जायला हव्यात तशा पुरवल्या जात नाहीत. आणि आपली जी पेसा भरती निघाली होती तिला देखील टांगणीवर लावलं यांनी यांनी केस दाखल केली, त्याची अजून ती पदे भरली गेलेली नाही. तर त्या संदर्भात आपण आज हा उलगुलन मोर्चा काढलेला आहे. जोपर्यंत आपला हा उलगुलन मोर्चाच्या ज्या मागण्या आहेत तो त्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हा संघर्ष जारी राहील. एस एफ I जिंदाबाद, D Y F I जिंदाबाद.